अक्कलकोटमध्ये होणार का तिरंगी लढत? रमेश पाटील यांनी दिले तिरंगी लढतीचे संकेत. तिरंगी लढतीने कोणाला होणार फायदा, जाणून घ्या. अक्कलकोट विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढत झाली तर झालेली आधिक्य मोठ्या प्रमाणात कमी झाले आहे. जर येत्या विधानसभेत तिरंगी लढत झाली की भारतीय जनता पार्टीमध्ये गट तट निर्माण होऊ शकतात. त्यामुळे पुन्हा मताधिक्य घटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. जर कदाचित सचिन कल्याण शेट्टी विरुद्ध सिद्धाराम म्हेत्रे विरुद्ध रमेश पाटील अशी तिरंगी लढत झाली तर याचा पुरेपूर फायदा आज सिद्धाराम म्हेत्रे यांना होऊ शकतो. कारण रमेश पाटील व त्यांचा घराणा भाजपासोबत कायम एकनिष्ठ आहे. त्यासोबत सचिन कल्याण शेट्टी ही देखील भाजपाचे चालू आमदार आहेत. रमेश पाटील भाजपाकडून उमेदवारीची मागणी पक्षश्रेष्ठीकडे ठेवले आहेत. कदापि पक्षाकडून उमेदवारी नाही मिळाल्यास कोणत्याही परिस्थितीस रमेश पाटील हे अक्कलकोट विकास आघाडी तयार करून विधानसभा निवडणुकी लढण्याचे निर्णय घेतला आहे. रमेश पाटील हे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांचे सुपुत्र असल्याने तालुक्यातील मोठा जनसंपर्क व भाजपामधील सर्व भागातील मोठे नेतेमंडळी आप्पाच्या संपर्कात आहेत. मागील विधानसभा निवडणुकीत आप्पा हे सचिन कल्याण शेट्टी यांचा प्रचार केले. आप्पाचा प्रभाव निवडणुकीच्या निकालात दिसवंत नेतेमंडळी मध्ये नाराजी निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. जर सचिन कल्याण शेट्टी व रमेश पाटील हे निवडणूक लढवितील तर भाजपाच्या मतामध्ये हे विभागणी होणार हे निश्चित. याचा मतविभागणीचा फायदा हा काँग्रेस पक्ष व सिद्धाराम म्हेत्रे यांना होणार हे अक्कलकोटची जनता म्हणत आहे. असे जर घडून आले तर मोठा फेरबदल होऊन पुन्हा एकदा म्हेत्रे यांनी आमदारकीची संधी मिळू शकते, असे चित्र अक्कलकोट विधानसभा निवडणुकीत दिसून येत आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.